हाय फ्रेंड्स, kitchen katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत पौष्टिक अशी एक भाजी, ती म्हणजे कांद्याची पात. कांद्याची पात बनवण्यासाठी मी इथे भाजी स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहे. तो वरती जो कांदा असतो तो सुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. भाजी फोडणी देण्यासाठी मी इथे एक लोखंडी तवा घेतलेला आहे. ह्यामध्ये पालेभाज्या खूप टेस्टी होतात. एक चमचा तेल घातला आहे, त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालून घ्यायची आहे. छान अशी मस्त हिरवीगार कांद्याची पात खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. त्यामध्ये मी भिजवलेली मसूर घालणार आहे. तुम्ही इथे मूग डाळ किंवा चणा डाळ असं काही वापरू शकता. मी इथे मसूर घातलेली आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. बरेच जण पालेभाज्यामध्ये मिरचीसुद्धा घालतात, पण ह्या भाजीमध्ये मी स्पेशली लाल तिखट घालते. ह्यांनी भाजीची टेस्ट खूप छान लागते. चिमटभर हळद घालून घेऊयात आणि हे सर्व आपण न हलवता झाकण लावून वाफेवरती 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. ते 5 मिनिटं झालेली आहे. आता आपण ही सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने केल्याने जे आपण लाल तिखट घातलं आहे आणि जी मसूर वापरली आहे ती वाफेवरती छान शिजून येते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण इथे कुठेही पाण्याचा वापर करणार नाही आहोत. पुन्हा झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. कोणत्याही पालेभाजीमध्ये पाण्याचा वापर आपण करायचा नसतो. पाहू शकता, न पाणी वापरता सुद्धा मसूर शिजलेली आहे. मी मसूर भिजवून घेतली होती, शिजवलेली नव्हती. इथे आपली भाजी बनून तयार आहे. अगदी पौष्टिक अशी ही भाजी असते कांद्याची पात. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.